नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 20 जून 2024 बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज 8 ते 9 लाईन आवक आहे बघू शकता, कारण आज फक्त सकाळ सत्रात निलाव होणार आहे, दुपार सत्रात आज निलाव बंद राहणार आहे. त्यामुळे आज आवक थोडीशी कमी आहे आणि काल भाव 3100 रुपयापर्यंत होते. तर मग चला मग बघूया आज काय भाव निघले ते. चला मग सुरू करूया आजचे कांदा बाजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक होईल तर शेतकरी मित्रांना शेअर करा चला, जेणेकरून त्यांना दररोज कांदा बाजार हे कळत जातील. चला मग बघू. हा बघ शहर आज क्वालिटीचा कांदा आहे, गोल्टा माल बघू शकता. कांद्याची क्वालिटी काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? येवल्यातलाच कांदा बघू शकता, 2402 रुपये गेला. गोल्टा माल आहे सगळं बघू शकता, पावती आहे. हा बघ शहर आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला नाना? कुठला कांदा आहे? धामणगावचा माल आहे बघू शकता, 2847 रुपये गेला बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा चोपडा माल आहे सगळा. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मधला चोपडा माल सगळा बघू शकता. कांद्याची क्वालिटी काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? बाबुळगावचा माल आहे बघू शकता, 1331 रुपये हा चोपडा गेलाय, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे, गोल्टा बघू शकता. काय भाव गेला दादा?
2722.
कुठला कांदा दादा? राजापूरचा माल आहे, 2722 रुपये गेला बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा माल सगळा बघू शकता. काय भाव गेला काका?
2779.
कुठला कांदा काका?
चिचोंडी बुद्रुक.
चितुंडीचा माल आहे बघू शकता, 2779 रुपये गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी मिडियम साईज मध्ये गोल्टा माल आहे सगळा, एक सारखा कांदा आहे, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटी सगळा चोपडा माल आहे, गोल्टी मिक्स आहे थोडीशी बघू शकता. काय भाव गेला काका चोपडा?
901 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
बाबुळगाव.
बाबुळगावचा माल आहे बघू शकता, 901 रुपये गेला बघू शकता, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, मिडियम साईज मध्ये माल आहे सगळा बघू शकता. कांद्याचे कलर एकच नंबर आहे आणि क्वालिटी चांगली आहे. काय भाव गेला काका?
2861.
कुठला कांदा आहे काका?
निमगाव.
निमगाव माल आहे, 2861 गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा मिडियम साईज मध्ये माल आहे आपण, पण याला कलर चांगला आहे बघू शकता. काय भाव गेला काका?
2774.
कुठला कांदा आहे काका? कुठला? निमगाव मडचा माल आहे बघू शकता, 2774 गेला, पावती आहे. 76 रुपये. हा बघ शकता आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे, कांद्याची क्वालिटी बघ, थोडासा मोठा कांदा मिक्स आहे आणि कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता, टॉप क्वालिटी एकदम. काय भाव गेला बाया?
338.
कुठला कांदा बाया?
निमगाव मड.
निमगाव मडचा कांदा बघू शकता, 3038 रुपये गेला हायेस्ट बघू शकता. कांद्याची क्वालिटी, पावती आहे.
पाठवलं सगळ्या.
हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
3100.
कुठला कांदा आहे काका? डॉमनगावचा माल आहे बघू शकता, 3100 रुपये गेला बघू शकता. कांद्याची क्वालिटी, पावती आहे. हा बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्ये कांदा मिडियम साईजचा, कलर एकच नंबर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका?
3000.
3,500 गेला. 3050.
कुठला कांदा आहे?
येवला स्टेशन.
येवला स्टेशनचा कांदा बघ, 3050 रुपये गेला, एकदम टॉप क्वालिटी. पावती आहे 3063 रुपये. हा बघ, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडीशी गोल्टी मिक्स आहे बुरकट कलर मध्ये. काय भाव गेला काका?
2651.
कुठला कांदा आहे काका? उंदीरवाडीचा माल आहे, 2651 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
2650.
हा बघ आज क्वालिटीचा हा पण गोल्टाच कांदा आहे, बघू शकता, बुरकट कलर याला. काय भाव गेला काका?
2771.
कुठला कांदा आहे काका?
चिचोंडी.
चिचोंडीचा माल आहे, 2771 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची, मिडियम साईजचा माल सगळा आणि भुरकट कलर थोडासा. काय भाव गेला भाऊ?
2902.
कुठला कांदा आहे? नाटेगावचा माल 2902 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
2860.
कुठला कांदा आहे काका? निमगावचा कांदा बघू शकता, 2860 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. एक सारखा साईज मध्ये कांदा आहे, मिडियम साईजचा कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
2901.
कुठला कांदा आहे काका?
हा.
कुठला कांदा आहे?
निमगाव मड.
निमगावमध्ये माल 2901 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. बघू शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टा माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका?
2476.
कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे, 2476 गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघ शकता आज क्वालिटीची बुरकट गोल्टी, गोल्टीची क्वालिटी बघ, थोडासा मोठा माल मिक्स आहे, कांदा चांगला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? नागड्याचा माल आहे, 2471 रुपये गेला, बघू शकता. कांद्याची क्वालिटी भुरकट गोल्टी आहे. पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? बाराळाचा माल आहे, 2800 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, पण कांद्याची क्वालिटी बघू शकता. ही मोठ्या साईज मध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. काय भाव गेला मामा?
2951.
कुठला कांदा आहे? वाघाळाचा कांदा 2951 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. बुरकट माल आहे मिडियम साईज मध्ये. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? सताळीचा माल 2950 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटी गोल्टी, गोल्टी क्वालिटी बघू शकता, बुरकट गोल्टी आहे. काय भाव गेली काका ही?
2501 रुपया.
कुठली गोल्टी काका? बाराळीची गोल्टी 2501 रुपये गेली, बघू शकता.
पावती दाखवा.
पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे कांद्याला, बघू शकता. आणि एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल 2991 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ शकता आज क्वालिटीचा कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता. मिडियम साईज मध्ये माल आहे. काय भाव गेला बाबा?
3040.
कुठला कांदा आहे? पारेगावचा माल आहे, 3040 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे.
आमचा फोटो काढा इकडं.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी एकच नंबर आहे, गाडी भरून झालेली बघू शकता. काय भाव गेला काका?
2901 रुपये.
कुठला कांदा आहे काका? कोळगावचा माल 2901 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीची गोल्टी. आपण गोल्टीची क्वालिटी बघतो, छोट्या गोल्टीमध्ये पण एक सारखी गोल्टी, कलर चांगला आहे. काय भाव गेली काका ही?
2061.
कुठली गोल्टी काका?
नगर.
नगरसुलची गोल्टी 2061 गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
2779.
कुठला कांदा आहे? कोळंबचा कांदा 2779 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता. आज क्वालिटी कांद्याची. काय भाव गेला काका?
2926.
कुठला कांदा काका?
नाटेगाव.
नाटेगावचा माल 2926 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. मला काय घेत ही बघू शकता, आज क्वालिटीचा चोपडा माल बघू शकता, मोठ्या साईज मध्ये बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय भाव गेला काका?
1600 रुपये.
कुठला कांदा आहे काका?
चोपदार वस्ती.
चोपदार वस्तीवरचा कांदा 1600 रुपये गेला, खादड बघू शकता. पावती आहे. ही बघू शकता, आज क्वालिटीची क्वालिटी. आपण गोल्टीची क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर आहे गोल्टीला आणि एक साईज मध्ये सगळी बघू शकता. काय भाव गेली काका ही?
2301 रुपये.
कुठली गोल्टी काका? पारळीची गोल्टी 2300 रुपये गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे, कलर चांगला आहे. काय भाव गेला काका?
2812.
कुठला कांदा आहे?
नाटेगाव.
नाटेगावचा माल आहे, बघू शकता. 2812 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघ सर, चोपडा माल मिक्स बघू शकता. काय भाव गेला काका?
2151.
2151 रुपये कांदा गेला, बघू शकता. चोपडा माल बघू शकता, कांद्याची क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजचा कांदा आहे सगळा आणि कलर एकच नंबर आहे. काय भाव गेला बाया?
3150.
कुठला कांदा आहे बाया?
कोळगाव.
कोळगावचा माल 3150 गेला, बघू शकता. पावती आहे. 3161 रुपये. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, मिडियम साईजचा माल आहे सगळा आणि थोडासा फिकट कलर आहे कांद्याला, बघू शकता. काय भाव गेला काका?
28.
कुठला कांदा आहे काका? राजापूरचाच कांदा आपण 2889 गेला, बघू शकता. पावती आहे. ही बघ सर, आज क्वालिटीची क्वालिटी. आपण क्वालिटी क्वालिटी बघू शकता. कलर एकच नंबर गोल्टीला आणि एक सारखी. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी काका? ही बघ शकता, 2007 रुपये भेटी गेली, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा गोल्टा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघ, थोडंसं बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला बाबा?
2870.
कुठला कांदा आहे बाबा?
बल्लेगाव.
बल्लेगावचा माल आहे, 2870 रुपये गेला, बघू शकता.
करतो.
पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, बुरकट कलर थोडं कांद्याला आणि मिडियम साईजचा माल आहे. काय भाव गेला काका?
2786.
कुठला कांदा आहे?
धानोरा.
धानोऱ्याचा माल आहे, 2786 रुपये गेला, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, गोल्टी सगळी बघू शकता. काय भाव गेली बाई? कुठली गोल्टी बाया?
पिंपळगाव जलाल.
पिंपळगाव जलालची गोल्टी बघू शकता, 2172 रुपये गेली, बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे.
हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा मोठ्या साईजमध्ये माल आहे, बघू शकता एक सारखा साईजमध्ये. काय भाव गेला काका?
3069.
कुठला कांदा आहे?
बारा.
पाराळाचा माल आहे, 3069 गेला आहे, बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला आणि एक साईजमध्ये माल आहे सगळं बघू शकता. काय भाव गेला काका?
2912 रुपये.
कुठला कांदा आहे काका? पिंपळगाव जलालचाच माल आहे. आपण 2912 गेला बघू शकता. पावती आहे. आज क्वालिटीची गोल्टी, आपण गोल्टी क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे गोल्टीचा आणि मोठ्या साईजची गोल्टी बघू शकता. काय भाव गेली काका ही? कुठली गोल्टी आहे? पिंपळगाव जलालची गोल्टी बघू शकता. 2755 रुपये गेले, पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2751.
कुठला कांदा आहे काका?
भाडगावचा कांदा आहे.
भाटगावचा कांदा बघ शकता, 2751 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे. गोल्टा माल सगळा बघू शकता. मिडियम साईजमध्ये कांदा आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
गेला 2700.
कुठला कांदा आहे काका? जवळण्याचा कांदा बघू शकता, 2702 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा आहे, गुलाबी कलर माल आहे, माल आहे थोडासा आणि फिकट कलर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे काका? चिचोंडीचा माल 2950 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता जवळून, एक सारखा माल आहे सगळा आणि थोडासा फिकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? अंचलगावचा कांदा बघ सर, 2727 रुपये गेला बघू शकता जवळून क्वालिटी. पावती आहे. हा बघ सर, एकदम टॉप क्वालिटीचा कांदा आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. काय भाव गेला बाबा?
3070.
कुठला कांदा आहे बाबा?
राजापूर.
राजापूरचा कांदा बघू शकता, 3070 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक सारखा माल आहे सगळा. थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला. काय भाव गेला काका?
2790.
कुठला कांदा आहे काका? पिंपळगाव जलालचा माल आहे, 2790 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. गोल्टा माल आहे, थोडासा बुरकट कलर आहे कांद्याला बघू शकता. काय भाव गेला बाया? कुठला कांदा आहे? नांदूरचा माल आहे, 2155 रुपये गेला बघू शकता. पावती आहे. हा बघ सर, आज क्वालिटीचा कांदा, कांद्याची क्वालिटी बघू शकता. कलर चांगला आहे कांद्याला बघू शकता. एक सारखा साईजमध्ये मोठा माल आहे. काय भाव गेला काका? कुठला कांदा आहे? सत्तावीसचा माल आहे, 3050 रुपये गेला बघू शकता. पावती आहे.